आई, आई.
हा, काय व स्विटू? हे इकडे आम्ही.
काय करू राहिल्या?
अव हे स्वच्छ पसारा काढला जरसा क्या बाल्कनीतला. हे जरसं हे करजो बरं, झाडाच्या बागते पाय, मी हे उचललं समजा, झाडाच्या ते कन्या कोपऱ्यातून घेजो आणि पुसून घेजो बरं साजरं. ते पुस्तकाची रद्दी त्या बबड्याची ते सबन काढलं. हा, ते आता या बारीनं भंगारवाला आला की देऊन देजो त्याच्याजवळ. हा, त्याला काही म्हणू नको, त्याला जर म्हणलं की तो देऊच देत नाही मग. हे कामाचं आहे, ते कामाचं आहे, ते कामाचं आहे, आणि काही वाचत नाही ना काही नाही, समजा जतन करून ठेवते निरा, कचऱ्याले वान नाही. ते हे बाय, ते हे देऊन देजो, त्याला काही माहित नाही. लय 3 वर्षापासूनचे पुस्तक आहेत, आता काय वाचणार आहे? हा, साफ होऊन जाते सगळं घर.
अहो आई, पुस्तका का जुनं होत असतात का? राहू द्या, ते बबड्यानं काढून ठेवलेले आहेत. ते वेगवेगळे आहेत ना, असे वर्षाचे नाहीत ना, नववीचे आणि आठवीचे आणि सातवीचे असे नाहीत ना ते. ते कधी कामात पडतात असे आहेत ते. राहू द्या, मला माहित आहे, पाहिले मी ते. राहू द्या, ते फेकायचे नाही आहेत ते, त्या रॅकमध्येच राहू द्या ते.
ओ माय, मग म्या काढले बाई बाहेर ते. मग जा आता देजो डबल ठेवून त्याच्या, आता नाही ठेवत मी. कोणा सकाळची बसून राहिली मी काढत. म्या म्हणलं माय आता हे देतो या साफसफाई जसं हे करून, म्हणून म्या काढले खरं तर. काहून कामाचे असतील का त्याच्या? राहू दे माय बाई, मग अजून मलेच म्हणीन मग, आई तुझ्याच माय पुस्तकं फेकले, कुठे बसतं माय.
बरं, राहू द्या मग, मी ठेवून देईन. हो, ते कामाचे म्हणजे कसं आई, ते वेगवेगळे आहेत ना, स्कॉलरशिपचे, याचे त्याचे, ते कसे वर्षाचे नाहीत ना की बा आठवीत पास झाला, नववीत गेला तर मग आठवीचे पुस्तकं द्या देऊन, तसं नाही ना ते, राहू द्या ते.
मला काही कळलं नाही बाई हो. तर तिथे किती 2 वर्ष झाले तसेच पडेल आहेत. कोणी तर वाचत नाही मग. कामाचे कामाचे हे शाळेचेच तर पुस्तकं त्याच्यानं वाचले जात नाही, हे कोणी वाचेल नाही?
<laughs> नाही नाही, राहू द्या, राहू द्या, वाचीलच, राहू द्या. म्हटलं आई, मी काय म्हणत होती?
हा, काय म्हणता माय? बाबू निजला का?
नाही, बाबांनी नेलं त्याला बाहेर.
माय, ते घरी आले का? कोय मग माझ्या ध्यानही नाही.
हो, बाबा घरी आले, चहा घेतला, विचारत बाबा तुम्हाला, म्हटलं आई रूम मध्येच आहेत. मग बाबांनी श्यामले घेतलं आणि बाहेर गेले.
ओय माय, असं का? काय काय सांगलं काय मग? काय म्हणे? हा, वसुबाईचं कसं काय काय सांगलं का काही? म्या मला माहिती नाही हो, आले तर. सांगा तर बया बया आवाज द्यायला काही.
अन मला नाही माहिती. बाबा आले, हातपाय गीतपाय धुतले, मला मग चहा कर बाई. मग मी चहा केला आणि विचार आई कुठे गेली, तर म्हटलं आई वरच आहेत. तर बाबांनी मग श्यामला घेतलं आणि मला आबाच्या घरी गेलेच ते, नाही तर काय माहित कुठे गेले तर.
असं नाही, आता आले आता वसुबाईच्या घरून, तर म्हटलं काय म्हणे वसुबाई काय नाही विचारत होती. बाकी काय, बाकी काही नाही का परी?
हो ना आई, बाबा नेहमी नेहमी काहून चालले आत्याच्या घरी? म्हणजे तब्येत चांगली आहे ना आत्याची, सहज जातात ना भेटीले? म्हणजे असं आता त्याही मागच्याही महिन्यात गेले, ते आताही गेले म्हणून विचारलं.
आता आता पोरं मोठे मोठे झाले, आता त्याला पाहिजे हिशे. मग वाला वाला करा तर मग कोण आहे आता मोठं, तर मग बोला मामाले, असं आहे ते. मग आता मागच्या बारीनंच करून टाका लागत होतं की नाही, आता या बारीनं काय माहित नाही काय काय ठरलं त्याचं. तर आता नाही पुसलंच कुठे, ते आले आणि बाहेरच्या बाहेर गेले. मागच्या बारीनं म्हणून तर गेले ते 2 दिवस कोण मुक्कामी होती तर तिथं ते हिसावाटी करेले. पण ते काय झालं माय, मग नाही नाही राहू द्या राहू द्या, होऊ द्या होऊ द्या. मग आता काय डबल काय इचकलं तर नाही पटत सुना सुनाईचं. आता झालं न्यारो न्यारो लग्न झाले साऱ्या पोराचे, तर आपापला हवाले करून द्या आणि जा बापा तुमचं तुम्ही भागवा आता, धावा खा का कसंही करा. पण ह्या बाई फालतूच नाही नाही एकात्रा मी मरे लोक एकात्रा मी मरे लोक एकात्रा. आता कसं आहे बाई, सुनाईचं जमलं तर जमलं, नाही तर मग दिवस निघाला तर रातभर नाही टिकत, अशातली गोष्ट आहे. सुनवाऱ्याचं काय माहिती, देराण्या जेठाण्याचं एकदा भिनसलं की भिनसलं, त्याच्यापेक्षा द्यायचं त्याला हवाले करून द्या आणि जा बापा हो तिकडे काही करा, असं ठेवा या बाई नाही.
हा हो बरोबर आहे, पण आत्याचंही बरोबर आहे. आत्याला असं वाटत असेल की बा मी आहे तोपर्यंत राहा एकत्र, मग काय वेगवेगळं होणंच आहे, ते काय सगळेच जण होतात, त्यात कोणती मोठी गोष्ट आहे.
अहो माय ते तुला समजा खरं, पण त्या सुनाईचं नशीन पटत तर तिथं ते पोरं काय करतील रोज डोक्षेले का घरात पाहिलं रोज तर तू मी तू मी असलं तर गमते काय? त्याच्यापेक्षा त्याचं त्याला हवाली करून द्या आणि जा बापू हो. तुम्ही तुमच्या रस्त्यानं आणि आम्ही आमच्या रस्त्यानं. आणि बाईनं बाईजवळ उठून द्या मस्त. 2 एकर का होईना, 2-3 एकर बाईनं बाईजवळ उठून द्या, लगे दोघं बुडाबुडीनं मस्त राहा आणि त्या 2 एकरातलं पीक खा. या मताची हाव मी. नाही या पोरात राव ना त्या पोरात राव, तुमचे तुम्ही. नाही झालं नाही तर आबक्ती पाहू मग. आता आतापासून काय ले सुनाईच्या हाताखाली बसा लागते पाणी भरत. ते ना जमतलं आमच्यात राहत व्हेरी गुड, पण ते जर भारी झाले असतील माय बाप तर मग काय माय बापाने लुड लुड पुढे करा. मस्त आपलं हिस्सा घेऊन घ्या, आपण दन खान टन रा जा धावा रे न खा रे.
बापरे आई, तुम्ही माल्यातच राहायचा बा. हा बबड्याचं लग्न झालं की मग त्याच्या बायकोच्या काही जास्त नादी नका लागू, तुम्ही माल्यातच राहायचा शेवट लोक. आई आपण वेगवेगळं होऊच नाही है ना, बबड्याच्या बायकोला बरोबर सांभाळून घेत जाईन मी, तिला कामच नाही करू देत जाईन ना जास्त.
हा ती काम नाही करीन, तू तर करतच नाहीस. हाच मग मी तुमच्या दोघीचे पुढचे खरकडे टाटा उचलेले.
कशा आई करत नाही का मी काम?
<laughs> मजाक केली हो. आता ते काय माय मले काय हाय माय लाईनी तशी मोठी तशी असंच राहा लागेल मले. आ <laughs> मग तुम्ही देराण्या जेठाण्या साजरा राहिल्या गोडी गुलाबीनं तर का बुडायले का खाजे ते का न्यारा न्यारा करून द्यायची. आम्हाला तर साजराच आहे माय, पोरं सुन एकत्र राहिले साजरं दणदण राहते घर, कमाई मोठी दिसते, जास्त डोक्याला ताव लागत नाही. खटल्याचा तेवढा फायदा आहे तेवढा तोटी आहे, फायदाही तितकाच आहे. आता ते तुमच्या आहे माय, आपल्या घरची गती तेच आहे माय. आता काय दोन पोरं असले तीन पोरं असले की हायच माहिती ते काय काय कोणाला चुकलं.
नाही बा आपण वेगळं होच नाही, आपण आपण एकत्रच राहू. आणि ते झाली ना वेगळी आई, तुम्ही मलातच राहायचा, मी आतापासूनच सांगून ठेवतो, बाबाला सांगतो, बाबा तुम्ही येऊन लागे आई मलातच राहायचा. मग मला कसं होईल तुम्ही तर तिकडे गेले तर?
<laughs> त्या बबड्याला अजून मोठं होऊ दे, लग्न होऊ दे त्याचं, मग त्याची बायको तिच्या बायकोला उचकायला लागत असतील ना आतापासून. हा पाचवी सहावी तशी बिचारी नाही का सातवी आठवी तशी ना. <laughs>
हो, बरोबर आहे. बरं, मी काय म्हणत होती आई, आई मग आता आईचं दुकानच आहे कपड्याचं, तर म्हटलं घेऊ का मी जरा साड्या गिड्या पाहून येतो, आईची भेटही होते आणि त्यानं दुकान टाकलं एवढं तर पाहायला गेलं तर त्याला हरीक येते. आणि म्हटलं आपल्याला दसऱ्या दिवाळीला साड्या घेऊन येतो, त्याच्या दुकानातून आणतो मग.
मग आता काही आता नवरा तर बसेल आहे ना हो, आता जातं का मग? होऊ दे ना दसरा गिसरा, मग जाय एका परी. मग एखादा दिवस राहिली रातभर तर काही घर नाही. आता नवरात्रात घरी घट बसेल हा लागे, देवीचा आता उत्सव चालू अन आता जातं का मग?
आई, सकाळी जातो आणि संध्याकाळी चालली येतो, मी काही थांबत नाही ना. कारण मला हे समजते ना, आता सोमनाथ हे आता थांबत नाही ना, दिवाळीला जाच लागते.
तसं म्हणतं का मग? मग तो येते का संग, त्याच्या संग जातो का?
हो, ते म्हटलं तर ते म्हणत हो म्हणत आता, काय माहित.
बरं, जाय माय मग, मा काय घोर आहे माय, जाय मग. हे बघ, मुक्कामी नको राहू, कारण कसं आहे आता नवरा तर बसेल आहे म्हणून, नाही तर बाकी काही नाही. राहिली असती तर काही मला फरक नाही पडत, पण नवरा तर बसेल आहे तसं, तर म्हटलं मुक्कामी नको राहू. मग सकाळी सकाळीच जाय का परी आणि संध्याकाळी चालले या. हा, आणि तो आईले सांगजो माय बाई, माझ्या सासूबाईनं शुभेच्छा पाठवल्या म्हणा तुमच्या दुकानासाठी. हा, <laughs> सांगजो ते.
हा, चालते. आई, मग आपल्याला साड्या आणेन तिथून हा, जर चांगल्या असल्या मस्त तर दसऱ्या दिवाळीत घालायसारख्या असल्या तर दिवाळीच्या साड्या मग तिथूनच घेऊन येतो.
हो पाय हो, मग आता चालली एवढी तर काही ना काही खरेदी तर करशीलच ना. घेजो, पसंत पडो का ना पडो तरी बी घेजो, नाही तर मग हे तशीच आहे हे तशीच आहे करशील. आता त्यानं कसा माल भरला कसा नाही, हा तरी बी घेऊन घ्या साड्या, का वाया जातात, घरी घातल्या जातात, पण आणजो हा.
हो, घेईल ना. हा.
अरे ये ना, का बाई काय म्हणता, ये बस. हा मोठी आई, आई काय म्हणतात? आई म्हणतात आपण देवीला जाऊ तर उद्या लवकर लवकर आटप जा. बरं बरं, हो चालते ना. हो सांगितलं सासू मग. हा मग काय बात आटपतो, निवत करून घेईन फक्त, बाकी काय. तू करून घेजो निवत बाई. हा निवत करून घेजो, दिवा रोडगा करजो, निवत करजो, सात दिव्याची आरती करजो. हा पहिल्यांदा चालले देवीले तर. हो करते ना, ओटी पण घेतली सोबत, एक साडी आणि ओटी. फार सुद्धा <laughs> फार सुद्धा. हा काय म्हणे आई, फोन केला आलता का घरी गेल्यावर केला असेल ना? काय म्हणे, आवडलं का बरं दुकान गिकान, साड्या गिड्या आवडल्या म्हणे? <laughs> हो आईला तर खूप आवडलं. हो माझी बहीण पण येऊन राहिली, जोशनाताई, म्हणजे ती आधीच येऊन राहिली ती, पण ते झालंच नाही तिचं येणं, मग आता येणार आहे ते. माय असं का? हो का? आणि शिटू शिटू का येते? हो सिटूताई येणार आहेत, पण मला वाटतं आज संध्याकाळी येतात का उद्या येतात काय माहिती. आई म्हणे मग सिटूताई जर आल्या तर परवाच्या दिवशी जाऊ, नाही तर मग ताईच्या सोबत आल्या तर मग ताईलाही घेता येते देवीला. पण ताई थांबणार नाही आहेत, कारण त्यांच्या इथे दिवा लावलेला आहे, नवरात्र आहे ना, तर म्हणून त्या येतील सकाळी आणि संध्याकाळी जाणार आहेत, असं आहे त्यांचं काहीतरी. म्हणून मग आई म्हणत मग ताई जर आज रात्री सांगता समजा नक्की विचारणार आहेत त्याले की तुम्ही उद्या नक्की येणार का, तर मग ताई जर आल्या तर आपण परवा दिवशी जाऊ, नाही आल्या तर मग उद्या चालू जाऊ.
फार सुद्धा मला फक्त सांगजो हा, नाही तर रात्री तिचा फोन येईन, ते मी उद्या येतो, मी सकाळून उठीन आणि बशीन निवत करत. हा तर जसं रात्री राजूला पाठवून देजो, तिचा फोन आल्यावर काय तिचं खरं ठरते तर. हा मग जाय त्या हिशोबाने जसं जात असलं तर मग मी भरभर आवरेन, नाही तर मग आपलं चालतेच हाय. हा तुला तर माहित आहे आपल्याला सारा दिवस कमी पडते. <laughs> मा एकलीचं काम आहे पण लय उशीर होते हो बाई, एकीचं आता सुचत नाही. पहिले लय भरभर भरभर धंदा होय बाई, आणि होई ना माय बाई, आता होतच नाही काही म्हणतो. आता एक धंदा केला की बसा लागते, टोंगाई सुचू देत नाही, कंबरला सुचू सुचतच नाही, धंदाच आवरत नाही काही म्हण. झांबल्यासारखं नाही राहत, त्यातल्या त्यात त्यातल्या त्यातच राहते. इन मिन बुडाबुडीचं करणं पण दिवस जसा मला येतं दोन अडीच कसे वाजता तर कळत नाही. हे बाय एका गोष्टीजवळ तीन खेप जातो एक काम करायला, तर तिथे येतच राहत नाही काय, मग याला ते माय माय गंज घ्यायला गेलो ततून जा, असं असंच होते.
<laughs> वय मानानं दुसरे काय. <laughs> काय आता मग मी दादाच्या घरी गेल्या होत्या तर ताई वगैरे मजेत आहेत पुरं? आता दिवाळीला येतील ना ते इकडे? बाई तेच काही येत नसतात बाई ते दिवाळीले. आता त्याचे घरं झाले बाई, तर ती फलाट घेतला नाही या नाही घेतला लाईनानं मोठ्यानं तर बापा लय दिवसाचा गेलाय त्याच्याच्यानं बाई ते दिवाळ्या तर तेच करतात. ते म्हणतात आम्हाला 12 महिने तर ते राहा लागते, मग लक्ष्मीपूजनाच्या दिवशी बी आम्ही तर तीच लक्ष्मीपूजन करू. पहिले येत जायत, पहिले मोठा बी भाड्यानं राय हाय राय बघू येत दिवाळीले, पण आता त्यांचे घर झाले बाई, ते काही येत नाहीत. मग दिवाळी झाल्यावर येतात तिकडे मायच्या घरी जायला येतात, तर मग एका दिवसासाठी पाहुण्यांसारख्या येतात आणि लगे चालल्या जातात. मग पोरायला राहा वाटलं तर राहतात, नाही तर मग त्याच्या सुट्ट्या सरल्या की तेही चालले जातात. त्याच्यानं काही दिवाळीला काही तशी येऊन राहत नाही ते काही नाही. ते त्याचे घरं दारं ते तेच तेच आहे बाई समज. <laughs> गावात गमते का माय, शहरात राहणाऱ्याला गावात गमतही नाही. हो का, मग तुम्ही जात जा ना, नाही तर मग राहू दे, इथंच राहू देत जा. कशाला जाता, आपण आहेच ना, मी आहे, हे आहेत, हो ना? <laughs> हो मग का आहे तर हा तुम्हीच. <laughs> औंदा म्हणे बाई ईश्वर येईन येईन, पण मला नाही वाटत. तो जरी येईन म्हणतो तरी त्याची बायको नाही येत. ते म्हणते मग आमच्या घरचं पुजार आहे ते. <laughs> मी काही म्हणत नसतो बाई बुवा, का आले उगाच. हा आपण का आले म्हणा ये बाई जाय बाई, ते का कळत नाही. हा मग आपण नाही म्हणत, ते त्याचं तर ती करतात नाही. आम्ही मी ती करतो बाई, मी समजा करतो. हो मी पूजाही मांडतो, लगे करून करंज्या लगे शेव चिवडा पण करतो मी. आपल्याला का खायला पाहिजे नाही का? हा मग करतो मी. आणि दोघायचं असे ना मुली उली नाही तर तुझी सासू देते, ती मनाचीच आहे, मनात वाटलं तर गंजभर आणून देईन, नाही तर वाटीभर देणार नाही. <laughs> आई यावर्षी ना आपण करंजा सोबतच करू मग, मला काही एवढ्या फारशा चांगल्या येत नाहीत, मग आपण एकाच दिवशी करू ना, हो ना? बनते नाही लवकर लवकर सर्व मिळून केला तर. साच्याच्या येतात मला, साच्याच्या करता येतात. हेत माय त्या साच्याची करंजी तर उलशी गोड नाही लागत माय. ते करंजी करंजी तुम्ही म्हणता माय, आम्ही कानोला म्हणतो. मला ते करंजी करंजी एवढं येते नाही तोंडात, कानोला आहे आमचं पहिलेपासून. आता माहिती मी ते करंजी करंजी म्हणता. हे माई इंदूरवाली सुंद माय काय म्हणते माय त्याले गुजिया गुजिया करते माय. म्हणे गुजिया आणला गुजिया आणला, म्हटलं काय आणलं माई असं. मग मी म्हटलं माय हा तर कानोला होय व साच्याचा चालली, म्हटलं गुजिया गुजिया करून राहिली.
<laughs> हा, आता ते इंदोरले राहतात ना, ते हिंदी साईडला असतीलच आजूबाजूला. हो, ते आई आपल्याच करंज्या साच्यातल्या, त्या गुजिया म्हणतात. वेगळ्या असतात थोड्या केलेल्या, काही रव्याचं सारण असते, कधी खोबऱ्याचं सारण असते आतमध्ये. आपण कसं ओलले गहू करून पिठ्ठी बनवतो, तसं ते खोबऱ्याचं सारण वगैरे घालतात. हो माय, माय दोन्ही नातू हिंदी बोलतात माय बाई. हो, हमरान तुमरान काही काही म्हणतात माय. मला अर्ध कळते न अर्ध कळत नाही. मला हसतात, मला म्हणतात, आजी तुला कळत नाही, तू शाळेत गेली नाही. म्हटलं नाही बापा, मला मा बापानं शाळेतच नाही धाडलं. <laughs> तुम्हाला तुमचा बाप लावते म्हणलं पैसा, मा बापाचा पैसाच नव्हता म्हणलं, तर आम्ही असंच हा म्हणलं बापा येडं गबाळ. <laughs> जीव लय लावतात बाई पण माय नातू. हो, हे मोठ्याचे तरी आता मोठे झाले, त्याचे काय मा शाळा आणि कॉलेज आणि ते त्याच्यातच गुतेल असतात. हे लहान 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 आहेत ना व, आणि येले भलकच हारी काय. हो, आबाच्या तर लय अंगावर आहेत माय. <laughs> हो का बाई, मी येते ना, मी आईला सांगितलं आणि आली इथंच थांबली. मग का लोकांचं घर आहे का थांबली तर? बस, काही नाही म्हणत तुझी सासू का दुसऱ्याच्या घरी गेली काय? बस, नाही तर जाय चहा ठुई, तू पे शिंगल बरं मली यान जाय ठुई चहा, दूध आणेल आहे म्या. <laughs> बरं, मी करून देते, मी नाही घेत. मी सकाळी घेते एक कप, नंतर घेतेच नाही मग चहा. आमच्या घरी ते कापी मापी नाही हो माय बाई काही. तो राजूला तर माय बोललं, माय त्याला चहा घे म्हणलं तर म्हणते कापी कर. मला माय कापी गिपी माघारी नाही, मला येतही नाही, काय आणून फायदा? नाही तर माघारी सांगलं तर आणतात ते, पण ते ये ना मी ढमनं घेऊन पै आणून ठेवतील डबा भरून, आपल्याला नाही आलं तर उगाच बोलणे खा. त्याच्यापेक्षा मी नावच नाही काढत. म्हणून आपल्याला चहाच बरा आहे. <laughs> काळाही असला तर चालते मले, पण चहा जे तलब जाते ना ते त्या कापीनं नाही जात बाई. तो घरी लय खेपते तुम्ही ते कापी, पण मला काही ते एवढी भासतच नाही. चहा प्यायला की कसं असं जरा अंगात तरतरी येते मा. <laughs> ठेवूया आता चहा, जाय आलीस तर. तू म्हणशील माय, वा रे वा, सासू गेली सांगायला लागे दिलं मला कामाले लावून. सासू तशीच असते, सुनेले काही उभं नाही राहू देत ते, बसू तर अजिबात देत नाही, कामालेच लावते. हा. <laughs>